मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये मंजूला सत्याला भेटायचं असतं आणि तिला आता ते आतमध्ये आजीबाईचं रूप घेऊन येते तरी भेटायला जाऊन देत नाही. तर मग ती एक नर्सचं रूप घेते आणि आतमध्ये भेटायला जाते. आतमध्ये भेटायला आल्यावरती आता ती बघते इकडं तिकडं, तेवढा तिथं बालमा बसेल असतो आणि आता जी मंजू आहे ती सत्याच्या हातावर हात ठेवते आणि सत्याकडे बघत राहते. तर आता बलमा म्हणतो की ओ काय करताय, ओ आमच्या सत्यदादाची फक्त एकच वहिनी आहे, त्या म्हणजे वाघमारे वहिनी, आणि तुम्ही आमच्या सत्याजवळ जाण्याचा प्रयत्न पण करू नका असं म्हणतो. तर आता लगेच मंजू म्हणते अरे बालमा गप बस ना, कुणी ऐकल ना. तर आता लगेच ते म्हणतो की वाघमारे वहिनी तुम्ही? तर आता मंजू म्हणते की हो बाहेर जा, कुणी येतं काय लक्ष ठेव तिथे, नाहीतर कुणी आलं ना त्याच्यावर लक्ष ठेव, जा लवकर बाहेर. आणि त्याला ती तिथून बाहेर काढून देते. आणि आता ती सत्यासोबत बोलत असते. तिला सत्यासोबतच्या सगळ्या जुन्या आठवणी आठवत असतात. आणि आता इकडं ज्या मम्मी साहेब आहेत त्या हॉस्पिटलमध्ये यायला निघतात. चित्रकार तिला थांबवतात, म्हणतात अगं असं माया करू नको, अगं कुणी असं आजीबाई, आपण आता पेशंट येईल प्रत्येक त्याला आपण आता कुणी भेटेल पेशंटला, तर आपण प्रत्येकाला बघायला जायचं का? तर आता लगेच ती म्हणते नाही नाही, सत्याच्या ओळखीची एक पण आजीबाई नाही आहे, आजीबाई कोण आहे ना हे मला बघायला जायचंच आहे असं म्हणते. आणि आता ती हॉस्पिटलमध्ये येते सगळ्यांना घेऊन. हॉस्पिटलमध्ये आल्यावरती आता बघते तर इकडं तिकडं ती आजीबाई कुठं आहे, सगळ्यांना बघायला सांगते आजीबाई कुठं गेली. आणि ती म्हणते की आता मला त्या आजीला शोधून काढायचं आहे, काही झालं ना ती आजी मला शोधून काढायची आहे आणि ती सत्यापर्यंत भेटायला गेलीच नाही पाहिजे, अगोदर मला बघायचं आहे ती आजीबाई कोण आहे आणि मगच मी तिला त्याला भेटायला जाऊन देईल, नाही तर जाऊन देणार नाही. लागा रे शोधायला तिला, कुठं आहे ती आजी लपून बसली आहे. ती आजीबाई नाही तर कुणी गेलं ना भेटायला तरी चालेल, पण मला ती नेबलट सत्याला भेटायला गेलेला अजिबात चालणार नाही, कारण तिच्यापासून माझ्या पोराला जीवाला धोका आहे असं म्हणत असते. तर आता सगळे माणसं शोधायला लागतात ती आजीबाई कुठं गेली आहे, पण कुणालाच माहीत नसतं ती आजीबाई म्हणजे मंजूच असते. तर इकडं मंजू सत्याला आतमध्ये भेटते पण आणि तिचं भेटणं पण होतं. बघूया आता पुढील भागात काय घडणार आहे, बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.